Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी चमचमीत आणि झणझणीत असं भरलेले vangyachi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यात म्हणजे 2 ते 3 साहित्यामध्येच ही भाजी तयार होते आणि खूपच झटपट तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे मी 5 वांगी घेतलेली आहेत. अगदी लहान वांगी घेतलेली आहेत. तुम्ही कोणतीही वांगी इथे यूज करू शकता. आता वांग्याचे अशा पद्धतीने आपल्याला साईडचे देठ काढून घ्यायचेत आणि काटे देखील काढून घ्यायचे आहेत. वांगी चिरताना नेहमी देठ पूर्ण काढू नका, थोडासा देठ काढायचा आहे आणि संपूर्ण देठ आपल्याला इथे ठेवायचा आहे. तर अशाच पद्धतीने इथे सर्व वांगी मी कट करून घेतलेली आहेत. आता एका भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता वांगं अशा पद्धतीने मधनं चिरून घेऊया. तर इथे बघू शकता सर्व वांगी आपली चिरून झालेली आहे. आता एका कढईमध्ये 1 ते 1.5 पळी आपण तेल घालून घेऊयात. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता तेल तापलं की यामध्ये जी कट करून घेतलेली वांगी आहे ती घालून घेऊयात. वांगी लवकर टाका, नाहीतर वांगी अंगावरती उडू शकतात आणि पटकन झाकण ठेवा. थोडंसं शांत झालं की आपण झाकण उघडून वांगी परत उलटसुलट करून घेऊया आणि पुन्हा 1 मिनिटभर वांगी शिजवून घ्यायची आहे. इथे आपल्याला 30 ते 40% वांगी शिजवायची आहे, म्हणजे भाजीमध्ये वांगी गिजगिजीत लागत नाही आणि अगदी लवकर शिजतात. तर इथे बघू शकता 1 ते 1.5 मिनटं मी इथे वांगी तेलामध्ये अशी फ्राय करून घेतलेली आहे. आता ही वांगी आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल ॲड करूया. तर इथे मी 3 पळ्या तेल टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेऊया. जिरेसुद्धा छान फुलून द्यायचं आहे आणि 10-12 कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या इथे मी ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही लसणाची पेस्ट देखील इथे वापरू शकता. आता हे परतून झालं की आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. तर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत आणि हे यामध्ये घालून घेऊयात.
कांदा इथे आपल्याला तेलामध्ये छान फ्राय होऊन द्यायचा आहे. फास्ट गॅसवरती कांदा इथे तुम्ही फ्राय करून घ्या. कांदा आता हलकासा परतत आला की यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे चिरून, तो घालून घेऊया. टोमॅटो इथे एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, नाहीतर तुम्ही इथे टोमॅटोची पेस्ट वापरली तरी देखील चालेल. आता टोमॅटो आणि कांदा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. अगदी मऊ शिजतोपर्यंत आपल्याला हा तेलावरती फ्राय करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा कांदा आणि टोमॅटो छान फ्राय झालेले आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालूया. तर इथे मी 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि 1 चमचा धने पावडर घातलेला आहे. अगदी मोजक्या मसाल्यामध्ये ही भाजी तयार होते आणि खूपच चटपटीत होते. आता मसाले घालून झाले की 1 मिनिटभर आपण मसाले परतून घेऊया. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा शेंगदाणे आणि 1 चमचा सुक्या खोबऱ्याचा किस इथे मी एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. एकदम फाईन बारीक वाटायचं आहे आपल्याला, पाणी न टाकता. आता ही पेस्ट आपण यामध्ये घालून घेऊया आणि हे देखील मसाल्यामध्ये छान 1 ते 2 मिनिट छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. अशा पद्धतीने फोडणीत कोथिंबीर घातली की कोथिंबीरचा फ्लेवर छान उतरला जातो. आता हे परतून झालं की यामध्ये अगदी 5 ते 6 चमचे आपण पाणी घालूया आणि पुन्हा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आणि यावरती झाकण ठेवून 1 मिनिटभर आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर इथे 1 मिनिट झालेलं आहे आणि भाजीला आपल्या तेल देखील छान सुटलेलं आहे. अशाच पद्धतीने छान तेल सुटलं की भाजी खूप छान होते. आता आपण जी वांगी फ्राय करून घेतली होती तेलात ती घालून घेऊया आणि यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया. इथे मी भाजी थोडीशी घट्टसर ठेवणार आहे. ही भाजी घट्टसर असली की खायला खूप छान लागते. तुम्हाला जर पातळ करायची असेल तर तुम्ही यामध्ये अजून पाणी ॲड केलं तरी देखील चालेल. आता व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घेऊया.
यामध्ये मी मीठ दाखवायचं राहिलं आहे, तुम्ही यामध्ये मीठ देखील टाका. आता 1 चमचा वरनं गरम मसाला घालून घेऊया. तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल तर याऐवजी तुम्ही गोडा मसाला किंवा किचन किंग मसाला किंवा मटन मसाला घातला तरी देखील चालेल. आता मसाला घातला की पुन्हा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं भाजी छान शिजवून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनटं झालेली आहे आणि भाजीला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. अशाच पद्धतीने भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही. अगदी कमी साहित्यात, मोजक्या साहित्यात आणि झटपट तयार होते. तर आता भाजी शिजली आहे की नाही ते चेक करूया. अशा पद्धतीने तुम्ही वांगं शिजलं आहे का नाही ते चेक करू शकता. इथे जास्त देखील आपल्याला वांगं शिजून घ्यायचं नाही आहे, नाहीतर भाजी गिचगिचीत होते. अजून 1 मिनिटभर इथे मी वांगं शिजून घेणार आहे. थोडंसं इथे वांगं कच्चं आहे, त्यामुळे झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनटं इथे मी एक वाफ काढून घेणार आहे. आता तुम्ही पाहू शकता 1 ते 1.5 मिनटं झालेले आहे आणि भाजी देखील आपली छान शिजलेली आहे. अगदी रसरशीत अशी भाजी झालेली आहे. अशा पद्धतीने एकदा bharun vanga तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.